श्री सद्गुरू सेवाभावी हुपरी संस्थेची स्वच्छतेची वारी प्रभावी उपक्रम. जे जे भेटीजे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग माझा निश्चित जाण. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या ओवीनुसार प्रत्येक जीवामध्ये भगवंतांचे स्वरूप लक्षात घेऊन आणि श्री दत्त महाराजांच्या आशीर्वादाने छत्रपती शिवशंभूंच्या विचाराने प्रेरित होऊन हुपरी येथे सन दोन हजार सोळा साली श्री दत्त जयंती पर्वकाळ रोजी श्री सद्गुरू बहुउद्देशीय सेवाभावी संस्था हुपरी या संस्थेची स्थापना झाली. या संस्थेच्या माध्यमातून यातील प्रत्येक कार्यकर्ता आणि सेवकांना समाजकार्याची आणि आध्यात्मिक मार्गाची योग्य दिशा मिळाली. या संस्थेच्या माध्यमातून अनाथाश्रम, वृद्धाश्रम यांना आवश्यक ती मदत, कोरोना काळात काढा वाटप, पूर परिस्थितीत पूरग्रस्तांना संसार उपयोगी वस्तू व धान्य वाटप केले. माणुसकीची भिंत या शीर्षकाखाली विविध वस्तू गोळा करून गरजू लोकांना हे साहित्य वाटप करणे, रक्तदान शिबिर, मंदिरे स्वच्छता, पवित्र नद्यांची स्वच्छता, गांधीनगर येथील श्री हनुमान मंदिर संरक्षक गेट, तळदगे फाटा येथील श्री रेणुका मंदिर रंगकाम व कंपाऊंड भिंत, इंगळी येथील स्मशानभूमी रोडवरती वृक्षारोपण, यळगुड येथील श्री हनुमान मंदिर बांधकाम देणगी सहकार्य, श्री अंबाबाई मंदिर हुपरी परिसरातील श्री गणेश मंदिर येथे अंगारकी संकष्टी दिवशी प्रसाद वाटप सुरुवात केली. असे विविध समाज उपयोगी व धार्मिक कार्यक्रम संस्था उपक्रम राबवत आहेत. अशा विधायक कार्यामुळे संस्थांचा व्याप वाढून प्रत्येक कार्यामध्ये संस्था अग्रेसर राहत आहेत. या संस्थेच्या माध्यमातून गेली दहा वर्षे प्रत्येक शुद्ध एकादशी दिवशी रात्री श्री क्षेत्र पंढरपूर येथे जाऊन मंदिर परिसर पूर्णपणे स्वच्छ करून सुंदर रांगोळी रेखाटून स्वच्छतेची वारी अभियान अखंडितपणे राबवत आहेत. याबद्दल या संस्थेच्या कार्यकर्ते अथवा कोणत्याही सेवकांनी त्याचा गाजावाजा केलेला नाही. यातूनच भगवंतांची सेवा आणि पर्यावरण रक्षण हा भाव मनी ठेवून कार्य करत राहतात. या सेवेत सहभागी होणारे काही सेवक यांनी आपला अनुभव सांगताना सांगितले की या भगवंतांच्या सेवेने आमचे व्यसन पूर्णपणे संपले आहे आणि आमच्या घरातील सर्व सदस्य अगदी आनंदात आहेत. असे निर्व्यसनी निर्व्यसनी युवक घडवण्याचे कार्यही या संस्थेच्या माध्यमातून होत आहे. ही खरोखरीच गौरवास्पद गोष्ट आहे. सदर संस्था रजिस्टर असून नीती आयोगाचे प्रमाणपत्र प्राप्त असलेली आहे. यामुळे या संस्थेचे कार्य अगदी पूर्णपणे पारदर्शी आणि प्रभावी आहे. हे संस्थेची खास जमेची बाजू मानली जाते. या सर्वच प्रभावी कर्तृत्वामुळे अनेक ठिकाणी आध्यात्मिक मार्गदर्शक म्हणून संस्थेचा गौरव सत्कारही करण्यात आला आहे. या संस्थेच्या माध्यमातून हुपरीमध्ये प्रथमच भव्य आणि अगदी नियोजनबद्ध पद्धतीने स्वदेशी गायींच्या श्री सद्गुरू गोशाळा या गोशाळेचे पवित्र कार्य हाती घेतले आहे. सत्य आणि सात्विक हेतूने सुरू केलेल्या गोशाळा कामासाठी गावातील राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, श्री श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, सनातन संस्था, दुर्गवेद प्रतिष्ठान, हिंदू एकता अशा सर्वच हिंदुत्ववादी संघटना, कार्यकर्ते आणि गावातील परगावातील अशा विविध क्षेत्रातील सर्वच देणगीदार भरभरून सढळ हाताने मदत करत आहेत. त्यामुळे आता गोशाळेच्या बांधकाममधील फाउंडेशन व खांब कार्य पूर्ण झाले आहे. अजूनही पुढे भरपूर कार्य होणार आहे. यासाठी आवश्यक असणारी आर्थिक अथवा वस्तू स्वरूपात भक्तीने भरभरून देणगी देऊन सहकार्य करावे आणि या पवित्र कार्यातून पुण्य संपादन करावे असे या संस्थेच्या वतीने आवाहन केले आहे. याकरिता आठ आठ पाच सहा नऊ नऊ सहा शून्य पाच एक या मोबाईल नंबरवरती संपर्क करावा.